नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे kujbuj ani gappa. तर मित्रांनो, सध्या यूट्यूबवर एक ट्रेंड चालू आहे भूतांचे सत्य अनुभव सांगण्याचा. तर माझ्या या चॅनलवर तुम्ही पाहिलं असेल, आपण नेहमी क्राईम स्टोरीज वगैरे सांगत असतो, पण आज मला असं वाटलं की रिअल इन्सिडन्स जे आपल्या आयुष्यात घडलेत काही डायरेक्टली इनडायरेक्टली, ते देखील आपल्या सबस्क्रायबर्सपर्यंत, श्रोत्यांपर्यंत पोहोचवावेत म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. लगेचच सुरुवात करूया. ही जी घटना आहे ती आहे साधारण 1995-96ची आणि पुण्यातल्या एका झोपडपट्टीमध्ये, स्लम एरिया आपण ज्याला म्हणतो, त्यात घडलेली घटना आहे. एरियाचं नाव मी डिस्क्लोज करत नाही, पण एक नाव डिस्क्लोज करतो आणि ते नाव होतं मंदा, मंदा पवार. मंदा पवार ह्या नावाची जर व्याप्ती तुम्हाला सांगायची तर 1995 ते 2005 या किमान 10 वर्षाच्या कालावधीत कितीही इच्छा असली तरी आईवडिलांनी नवीन झालेल्या आपल्या मुलीचं नाव मंदा ठेवलं नाही. इतकी धास्ती या नावाची त्या झोपडपट्टीतल्या आमच्या सगळ्या लोकांनी घेतली होती. नेमकं प्रकरण काय सविस्तर तुम्हाला सांगतो, पण व्हिडिओ जर मोठा झाला तर त्यासाठी क्षमस्व. तर या वस्तीमध्ये आमच्यापेक्षा जे सिनियर मुलं होते ना, त्या सिनियर मुलांमध्ये एक मुलगा होता ज्याचं नाव अविनाश. अविनाश एक असा मुलगा होता, अतिशय सुसंस्कृत, सर्वांशी आपुलकीने बोलणारा, वागणारा आणि सदा हसतमुख असणारा असा अविनाश. आणि इतका चांगला की म्हणजे मी कधीच पाहिलं नाही तो कुणावर रागावला आहे किंवा कुणाशी भांडतोय, इतका चांगला मुलगा. आम्ही लहान असलो तरी आमच्यासोबत थोडा वेळ का होईना तो वेळात वेळ काढून यायचा, खेळायचा. सकाळी कधी कॉलेजला जाताना किंवा काल संध्याकाळी कॉलेजवरून येताना खूप चांगला मुलगा होता. आणि एकदा झालं असं, शनिवारचा दिवस होता. अविनाश त्यावेळेस त्याचं कॉलेज कंप्लीट झालं, म्हणजे 12वी तो पास झाला होता आणि कॉलेजला त्यांनी असं ठरवलं होतं की मी बाहेरून ॲडमिशन घेईल आणि जो सकाळचा पिरियड आहे दुपारचा वगैरे तो मी कुठेतरी छोटं मोठं काम बघेल, जेणेकरून घरच्यांना मदत. आता स्लम एरियामध्ये तुम्हाला माहिती असेल आर्थिक खूप अडचणी असतात, त्यामुळं मुलं शिक्षण साईड बाय साईड करतात आणि मग कामधंदे नोकरी करतात. तर अविनाशने पण तसंच ठरवलं आणि तो सकाळच्या पिरियडला ऑफिसला म्हणजे एखादा कामाला कुठेतरी पुण्यात त्यांनी काम पकडलं होतं तिकडे जायचा. तर शनिवारच्या दिवशी तो कामाला निघाला आणि सायकलवर जायचा बिचारा. सायकलवर कामाला डबा वगैरे लावून जायचा. त्याच्या अगोदर पहिल्यांदा ग्राउंडवर यायचा, थोडासा लवकर निघायचा. हा का त्याचा रोजचा दिनक्रम ठरलेला असायचा. पहिल्यांदा आमच्यासोबत खेळायचा वगैरे छान आणि मग तो जायचा. खूप चांगला होता, म्हणजे आम्हाला कधी फारच मोठा नव्हता तो आमच्यापेक्षा, काहीतरी असेल 8-9 वर्षांनी, पण तरी आम्हाला काही खाऊ आणि चॉकलेट वगैरे काहीतरी दे, गोळ्या वाट पोरांना. खूप चांगला मुलगा, खूप म्हणजे खूप.
तर शनिवारचा दिवस होता. आमच्याकडे आला, आमच्यासोबत खेळला वगैरे आणि बाय वगैरे करून आम्हाला तो गेला ऑफिसला. तो ऑफिसला गेला आणि त्या काळात ना असे म्हणजे घरोघरी फोन बिन असे काही नव्हते, क्वचित एखादा फोन कुठंतरी असायचा. अविनाश गेल्यानंतर साधारण 2 तासानंतर पोलिसांचा फोन आला वाटतं आणि वस्तीत कळालं की असा असा एक मुलगा तुमच्या इथे राहणारा आणि हे नाव आहे त्याचं, ड्रायव्हिंग लायसन्सवर बघितलं वाटतं त्यांनी आणि सांगितलं की त्याचा अपघात झाला आहे. आणि अपघात झाला कुठं होता? पुण्यातला जो ब्ल्यू डायमंडचा ब्रिज आहे ना, अतिशय भयानक ब्रिज, त्या ब्रिजवर अविनाशचा ॲक्सिडेंट झाला होता. आणि जसंच ही माहिती कळाली वस्तीत, तर वस्तीत या अशा गोष्टी काय लपून राहत नाहीत. संपूर्ण वस्तीत पसरली बातमी की असा असा ॲक्सिडेंट झाला आहे, अविनाशचा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि जो तो हळहळ करत होतो की आता नेमकं काय काय सिच्युएशन, त्याची काय परिस्थिती आहे, कुठे आहे नेमकं तो. तर वस्तीतले ना एकच त्यावेळेस म्हणजे बाकी सगळ्यांकडं सायकल वगैरे असायच्या, पण एक काका आमचे असे होते की त्यांच्याकडे स्कूटर वगैरे होती. तर त्यांनी त्यांची स्कूटर काढली, त्यांच्यासोबत आणखीन एक जण, असे दोघं मिळून त्यांना कळालं की ससून हॉस्पिटलला त्याला पोलिसांनी नेलं आहे, तिथे ॲडमिट केलं आहे वगैरे. तर मग ते लोकं ससून हॉस्पिटलला गेले तिकडे त्याला बघायला. आणि तोपर्यंत वस्तीमध्ये अतिशय गंभीर वातावरण, सगळे लोक जमलेत चौकात. 2 चौक होते आमचे असे जवळजवळ, कारण 30-40 फूट अंतर असायचं. पहिल्या चौकात जो होतं ते झाड वगैरे असं होतं तिथं, आणि दुसरा एक 30-40 पावलांवर तो दुसरा एक चौक होता, तो मोठा होता. सगळे लोक तिथं बसले होते. त्यात लहान मुलं, बायका, मुली, पुरुष, म्हातारे, सगळे माणसं तिथं बसले होते. शनिवारची सुट्टी किंवा शनिवारची शाळा जी आहे ना, अर्धी शाळा वगैरे, त्यामुळं आम्ही लोकं पण घरी होतो. आणि शनिवारी म्हटलं की मोस्टली त्यावेळेस असं होतं, शनिवार म्हणजे हक्काची सुट्टी, आम्ही सगळे त्यावेळेस घरीच. अख्खी वस्तीत म्हणजे ना पिन ड्रॉप सायलेन्स, की नेमकं आता काय होणार आहे, काय झालं आहे, कसा आहे अविनाश. आणि जो तो हळहळ करत होता. थोड्या वेळाने ते काका स्कूटरवर गेलेले ते परत आले. काय साधारण 2-2.5 तासानंतर आले असेल ते. आम्ही सगळे तिथं थांबलो आहे आणि आता सांगणार काय, पण सगळ्यांच्या नजरा त्यांच्याकडे होते की आता हे काय सांगतात. ते स्कूटरवरून जाता जाता त्यांनी फक्त इशारा केला, असा हात झटकला म्हणजे गेला असं काय बोलले. इतकी रडारड जबरदस्त सुरू झाली तिथं. सगळे जेवढे उपस्थित होते ना, हुंदके देऊन देऊन लोक लढत होते. कारण तो मुलगाच असा होता ना की म्हणजे त्यासारखा मुलगा दुसरा वस्तीत झालाच नाही परत. आणि ह्या सगळ्या जोरजोरात रडारड चालू असताना त्याचे कुटुंबीय तर त्याच्या घरीच होते, त्यांच्यापर्यंत तर अजून बातमी जायची होती. सगळे लोक रडतायत आणि त्या लोकांमधून जिथं म्हणजे स्त्रिया सगळ्या बायका बसल्या होत्या तिथून एक मुलगी उठली आणि ती गपचूप म्हणजे अगदी निश्चलपणे म्हणतो ना तशी चालत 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 तिच्या घरी गेली. त्या मुलीचं नाव होतं मंदा. हीच ती मंदा पवार. मंदा तिच्या घरी गेली आणि 5-7 मिनिटातच परत आली बाहेर चौकात. मंदा ज्यावेळेस चौकात आली ना त्यावेळेस मंदाचा अवतार असा होता की एका हातात तिच्या असे कागदांचे चिटोऱ्या होत्या, गठ्ठेच्या गठ्ठे, आणि असं उग्र असा वास येत होता रॉकेलचा. तर आम्ही तर सगळे लहान होतो सगळे, खरं तर आम्हाला कोपऱ्यात आम्ही बसून काय काय चाललंय भांबावलेलो होतो आम्ही सगळे. <clears throat> मंदाने क्षणाचाही विलंब न करता डायरेक्टली काडी ओढली आणि स्वतःला पेटून घेतलं. ढणढणा असा आग उठला होता आणि ती म्हणजे आम्हाला तर लगेच ज्या आयाबाया होत्या त्यांनी आमचे डोळे वगैरे असे बंद केले. आम्हाला म्हणजे जेवढे लहान लहान पोरं होते सगळ्यांना असे जवळ पकडलं. पुरुष मंडळी धावली तिकडे तिला वाचवायला. मग त्यावेळेस काय आता पाणी वगैरे काय टाकत नाहीत अशा व्यक्तीच्या अंगावर, काहीतरी गोधड्या ब्लँकेट्स असे टाकायचे असतात. कोणीतरी ते आणलं वगैरे हे ते करेपर्यंत ती अक्षरशः उभी होती. ती धावली पण नाही इकडं तिकडं. ती फक्त एकच आवाज, अविनाश अविनाश अविनाश. आणि आम्हालाच द्या सोडून वस्तीतल्या बऱ्याच लोकांना कळालं की नेमकं अविनाश अविनाश असं करून तू जाळून घ्यायचं काय, नेमकं काय प्रकरण काय आहे. कोणीतरी येऊन तिला ते ब्लँकेट घालण्यासाठी असा धक्का दिला, त्यात ती पडली. ब्लँकेटनी वगैरे ती आग विझवण्यात आली. नंतर रिक्षा बोलवा, हे करा ते करा, ह्या सगळ्यामध्ये ना असं म्हणतात त्यावेळेस काहीतरी 80-85% जास्त ती भाजली होती. आणि तिला नेलं हॉस्पिटलमध्ये. आता हॉस्पिटल म्हणलं की सरकारी हॉस्पिटल आमच्याकडे मोठं हॉस्पिटल ससून, तिथंच नेलं. आणि ती पण ॲक्च्युली एवढी भयानक भाजली होती त्यामुळे ती गेली, त्याच दिवशी गेली, अगदी म्हणजे रस्त्यातच गेली असावी. पण इकडं चौकात ज्या चिठ्ठ्या चटोऱ्या पडल्या होत्या ना त्या उचलल्या काही बायकांनी वगैरे, आणि त्या ज्यावेळेस वाचल्या ना त्यावेळेस उघडकीस आलं की अविनाशचं आणि मंदाचं अफेअर होतं साधारण 2-3 वर्षांपासून, म्हणजे काहीतरी 9वीत वगैरे असताना ते लोक दोघंही 12वी पास झाले होते अलीकडंच. अविनाश बाहेरून कॉलेज करायचं आणि उरलेल्या वेळात काम करायचं म्हणून जॉबला जायचा, आणि मंदा जी होती ती FYला तिने कुठे ॲडमिशन घेतलं होतं. मंदा देखील अतिशय सुसंस्कृत मुलगी, टॉपर, वर्गातली टॉपर असणारी मुलगी. एवढं कधीतरी ती आयुष्यात असं काय बावळटपणा करेल असं कुणालाच वाटलं नव्हतं, परंतु तो तिने केला होता. प्रेम काय असेल ते असेल आता.
पण बघा योगायोग कसा, दुसऱ्या दिवशी यांच्या डेड बॉडीज मिळाल्या. ससूनला सगळ्या ते प्रक्रिया वगैरे करून नंतर दुसऱ्या दिवशी डेड बॉडी मिळाल्या. डेड बॉड्यांचा येण्याचा टायमिंग, ॲम्ब्युलन्स सगळं एकच होतं. दोघांची डेड बॉडी एकाच ठिकाणी जाणार म्हणून एकाच ॲम्ब्युलन्समध्ये टाकून वस्तीमध्ये पाठवण्यात आली. काय सांगू तुम्हाला, त्या वस्तीवर आमच्या त्यावेळेस असा काय प्रसंग चालला होता, म्हणजे आपण लॉकडाऊन वगैरे आत्ता कोविडमध्ये पाहिले अलीकडे, हे 1995-96ला घडलेल्या घटना आहेत. पिन ड्रॉप सायलेन्स वस्तीत कशाला म्हणतात पहिल्यांदा अनुभवत होतो आम्ही सगळे. आम्ही तर लहान लहान होतो, पण पहिल्यांदा या सगळ्या गोष्टी अनुभवत होतो. लोक सगळे रडत होते. दोन्ही सोन्यासारखी मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी आमची वस्तीतले गेले. बरं गेले तर गेले, त्यात पण हे नंतर कळालं की दोघांचं अफेअर होतं. खरं तर अफेअर खूप चुकीचा शब्द आहे, ॲक्च्युली अफेअर म्हणूच नाही याला. दोघांचं एकमेकांवर अतूट प्रेम होतं, अतूट खरं प्रेम, निस्सीम प्रेम असं काय म्हणतो ना आपण, ते हेच. अतिशय शोकाकुल अशा वातावरणात दोघांवर अंत्यसंस्कार करण्यात आले, एकाच दिवशी एकाच ठिकाणी. खूप दुःखद घटना वस्तीसाठी. अंत्यसंस्कार झाल्यानंतर दोघांचे जे काही शेवटचे कार्य, पूजा अर्चा असतात त्या सगळ्या करून झाल्या. साधारण ना ते लोक दोघंही गेले. त्यानंतर 8 ते 10 दिवसांनी वस्तीमध्ये इतक्या विचित्र घटना घडायला लागल्या. काही कालावधी जातो नाही जातोय तर आमच्या म्हणजे आम्ही जेवढे लहान लहान मुलं होतो ना, आमच्यावर रिस्ट्रिक्शन्स आले. घरातली मंडळी आम्हाला ना रात्री संध्याकाळी संध्याकाळी 6 नंतर ग्राउंडवर खेळणं बंद, घरातून बाहेर पडणंच बंद. मोठमोठी माणसं पण रात्री 7, 7:30, 8 नंतर घराबाहेर राहणार. बरं काय नेमकं चाललंय, काय प्रकरणं आहेत, काय, आम्ही लहान असल्यामुळं आम्हाला दूर ठेवलं जायचं त्यापासून. पण तरी पण या अशा गोष्टी कळताच ना, kujbuj gappa यामधून आम्ही ऐकायचो काय नेमकं चाललंय. तर पहिला इन्सिडेंट असा झाला होता, हे लोकं गेल्यानंतर थोड्याच दिवसात आमच्या वस्तीत एक चाचा राहिला होते, खुर्शीद चाचा असं म्हणायचं त्यांना आम्ही, चांगले होते ते पण. तर ते चाचा हडपसरला किर्लोस्कर कंपनी तिकडं कामाला होते. 4-12ची त्यांची ड्युटी असायची. रात्री काहीतरी 12, 12:15 वाजता कंपनीतून बाहेर पडायचे. काय वाहन वगैरे नव्हतं त्यावेळेस त्यांच्याकडं, सायकलवर यायचे घरपर्यंत. यायला साधारण त्यांना ना 1:15, कधी 1:30 असं व्हायचा. पावसाळ्याचे दिवस होते आणि ते काका तिकडून निघाले. अजिबात काही असं डोक्यात नाही, कारण पहिला इन्सिडन्स होता तो. काही डोक्यात नाही त्यांच्या, काही नाही, जसे नेहमी यायचे तसेच येत आहेत, हळूहळू यायचे आपले. वस्ती लागायच्या थोडंसं अगोदर ना अर्धा एक किलोमीटरचा असा मातीचा रोड होता. त्यानंतर मग थोडासा डांबरी, तो पण उखडलेला असायचा, पण त्यानंतर तो डांबरी रोड. या मातीच्या रोडला ते लागले आणि पाऊस वगैरे पडत होता हलका हलका.
त्या चिखलातून ते चाललेत, अर्धा रस्ता पार केला असेल त्यांनी आणि त्यानंतर त्यांना ना असं वाटायला लागलं की खूप जड जातोय आपल्याला. परत ते पावसात त्या रस्त्याने सायकल चालवायची काय पहिली वेळ नव्हती त्यांची. त्यांना कळालं की एवढी का सायकल जड जाते आपली. आणि आवाज पावसाचा येत होताच, पण सोबतच ना चिखलातला असा छपक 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 असा आहे ना आवाज, तो पण त्यांना आवाज येत होता. तर त्यांना कळा ना म्हणजे नेमकं काय चाललंय. पावसात भिजलेत काका थोडेसे, फक्त टोपी वर घातलेली, सायकल चालवतायत, घर जवळ आलंय, अगदी हाकेच्या अंतरावर आलंय आणि सायकल खूप जड जाती. म्हणून त्या काकांनी मागं वळून बघितलं. काही मनी ध्यानी नव्हतं त्यांच्या, पण मागं जे काही त्यांना दिसलं ना तिथून सुरुवात झाली खरी वस्तीत बोंबाबोंब व्हायला. त्या चाच्यांनी पाहिलं मागं त्यांच्या सायकलचं जे कॅरेज आहे ना, ते कॅरेज धरून असे हळूहळू हळूहळू पळत पळत त्यांच्याकडे बघून हसत होती मंदा. मोठं कुंकू वगैरे लावलेलं, म्हणजे त्यांनी जे काय त्यानंतर गोष्टी बाहेर आल्या, इतका विचित्र तिचा चेहरा वगैरे होता. आणि त्यांनी स्पष्ट बघितलं, लहानाचे मोठे झाले सगळे मुलं त्यांच्यासमोर. त्यांनी मागं बघितल्या बघितल्या त्यांना कळालं की आता म्हणजे गेलेली व्यक्ती दिसतीये समोर, ती किती जवळची असली तरी माणूस घाबरणार. ते काका जोरात ओरडले, त्यांनी सायकल तिथंच फेकली. काय झालं त्यांना पुढं कळलं नाही. धडपडत पडत कसे तरी ते घरापर्यंत पोहोचले. आता त्यांची त्याच्या चाची ज्या होत्या ना आमच्या, त्यांची बायको, ती जागीच असायची बिचारी, आणि तिला माहिती असायचं हे काय टायमिंगला येतात वगैरे संध्याकाळचे रात्रीचे, त्यामुळे ती जागाही असायची. यांनी जाऊन धाडधाड दरवाजा वाजवला, तसं दरवाजा उघडून हे पहिले आतमध्ये पडले, अक्षरशः असे झोपले त्या फरशीवर जाऊन. क्या हो गया क्या हो गया असं विचारणं वगैरे झाल्यानंतर आता मागची आजूबाजू, यांनी आरडाओरडा एवढा केला होता, तर आजूबाजूची एक दोन घरं उठली आणि ते पण आले की काय झालं काय झालं नेमकं काय झालं. मग त्या चाच्यांनी थोडा वेळ ना पाणी बिणी त्यांना दिल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की मैंने ऐसा ऐसा देखा की मी बघितलं मंदाला माझी सायकलचं कॅरेज धरून ती सायकलच्या मागं मागं पळत होती आणि मी जेव्हा मागं बघितलं तेव्हा माझ्याकडं ती खूप अशी विद्रूप आणि अशी कशी तरी दात विचकून वगैरे हसली आणि एवढे घाबरले ते काका की पळत सुटले होते. अख्ख्या वस्तीत बोबाटा झाला दुसऱ्याच दिवशी. खुर्शीद चाचांना असं असं दिसलं, खूप जोरदार चर्चा. बरं, मग हळूहळू लोकांना एक एक लोक सांगायला लागले अनुभव त्यांचे. असेच 2-4 दिवस गेले असतील की एक नवीन लग्न झालं होतं, 5-6 महिने वगैरे, अशी एक तिथे वस्तीत सूनबाई होत्या. ती रात्री काहीतरी सार्वजनिक टॉयलेट्स असतात ना, सार्वजनिक शौचालय, तिथं ती गेली होती. तिची सासू पण होती सोबत. रात्री अशीच काहीतरी 12, 12:30, 12:15च्या आसपास. तर त्यांनी त्या पण अशाच रात्रीच्या ना अचानक आरडाओरड करत वस्तीत आल्या परत, जोरजोरात ओरडत आरडत. मग असेच लोक उठले. आता त्यावेळेस कसं असायचं, हे असं काय अडचण आली ना की लोकं धावून जायचे मदतीला. आता असं होत नाही. आता लोकं पहिले बघतात काय मॅटर आहे, आपण गेलं तर आपल्यावर काय येईल का. त्यावेळेस तसं काय नव्हतं, लोकं पळाले, 2-4 घरं उठली, त्यांच्याकडे गेली, काय झालं काय झालं. तर त्यांनी पण जे काही सांगितलं तर असं होतं की या दोघी सासूसुना गेल्या त्या सार्वजनिक टॉयलेटमध्ये. दोघी टॉयलेटमध्ये गेल्यानंतर थोड्या वेळाने ना बाहेरचा जो पॅसेज असतो ना, त्या पॅसेजमधून त्यांना असा आवाज यायला लागला की कोणतरी चालतंय. बरं, कोणीतरी रात्रीच्या वेळेला जर कोणी एखादी दुसरी स्त्री आली असेल तर ती चालताना म्हणजे आतमध्ये येताना किंवा जाताना असे दोन वेळाच आवाज येऊ शकतो ना पायांचा वगैरे. हा सतत येत होता, म्हणजे जसं कोणीतरी तिथं चालतंय, हेर झाऱ्या घालतंय. तर त्या सासूबाईला कळालं नाही नेमकं आता स्त्री आहे कोणी का अजून कोणतरी आलंय बाबा दारुडा वगैरे. म्हणून तिने हळूच दरवाजा थोडासा असा उघडून बघितलं तर बाहेर मंदा उभी होती. आणि त्या सासूबाईने जसंच बघितलं ना, नेमके असं झालं, दोघींची नजरनजर झाली. बाहेर मंदानी पण हिच्याकडे बघितलं त्या फटीतून आणि तिला कळालं की ह्यांनी आपल्याला बघितलंय. सासूबाईंनी तिला बघितलं तसं दरवाजा लावला, आतून कडी लावून घेतली आणि तिथूनच सुनेला आवाज दिला की दरवाजा उघडू नको बाळा, बिलकुल उघडू नको दरवाजा. आणि बाहेरून मंदा जोरजोरात मोठमोठ्याने हसती, खादा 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 करून, आणि आवाज येते यांच्या नावाने की दरवाजा उघडा, दरवाजा उघडा, या ना, या ना, बाहेर या, या बाहेर या. आणि एवढी घबराट ह्या दोघी सासू सुनांची. तिकडं सुनाला पण आवाज आला की ही बाहेर दुसरं तिसरं कोण नाही, मंदाच आहे. तिला पण बाहेर येता येईना. थोड्या वेळाने असं झालं की साधारण अर्धा तास वगैरे गेला. आवाज जेव्हा बाहेरचा शांत झाला तेव्हा त्या सासूनी डेअरिंग केली, हळूच बघितलं, सुनेला पहिल्यांदा सांगितलं की तू तयार हो, बाहेर यायचं आहे. आणि दोघी एकसोबत बाहेर येऊन पळत सुटल्या अक्षरशः वस्तीत डायरेक्ट. आजूबाजूची घरं उठली सगळी, आली 2-3 घरं, त्यांना विचारलं काय झालंय. तो पण अनुभव त्यांचा अख्ख्या वस्तीभर पसरला. ह्याच्यात पण एक दुर्दैवी घटना घडली. ते सासूबाई ज्या होत्या, माने आडनाव होतं त्यांचं, त्या साधारण एक आठवडाभरात, विदिन वीक सगळे खेळ व्हायचे. आठवडाभरात आजारी पडल्या पहिल्यांदा, आठवडाभरानंतर घरीच राहत्या घरी मृत्यू गेल्या त्या पण. ह्या दोन मृत्यू जेव्हा झालेत ना तेव्हा वस्ती एकदम सिरियस मोड, म्हणजे सगळ्यांना जी काय भीती होती ना त्या भीतीमध्ये अक्षरशः दुपटीने वाढ.
हां, एकदम खतरनाक वातावरण. त्यानंतर टॉयलेटला वगैरे कोणाला जायचं झालं ना, लेडीजला वगैरे, तर दोन दोन चार चार जणांच्या घोळक्याने जायचे. दिवसा, सकाळी, दुपारी, कधी संध्याकाळचं तर सोडूनच द्या, सगळ्यांनी जायचंच बंद केलं. पण दिवसा ढवळ्या जरी जायचं तरी दोन चार दोन चारच्या ग्रुपनी जायची, एवढी दहशत पसरली होती. आणि अशातच ना एक वयस्कर, थोडीशी वयस्कर स्त्री होती आमच्या इथं, अक्का म्हणायची सगळे तिला. ती अक्का खूप सपोर्टिव्ह होती सगळ्यांना, म्हणजे लहान मोठ्यांपासून सगळ्यांना खूप सपोर्ट. म्हणजे काही झालं ना, कुणाची घरगुती भांडणं जरी असेल ना, तरी लोक अक्काकडे जायचे पहिले, अक्का यांना समजा, अक्का त्याला सांग असं. तर त्या अक्काने काय सांगितलं यांना वस्तीत, म्हणजे तिला कळालं की खूप घाबरतायत सगळे आता वस्तीत. तर त्यांनी सांगितलं की असं एवढं काय घाबरू नका काय. बरं, त्या अक्काच्या घरात तिची एक मुलगी आणि अक्का असे दोघीच, त्यांचा नवरा एक्सपायर झाला होता खूप आधीच, तर त्या दोघीच राहायच्या. तर आता त्या काय व्हायचं, अक्का कामाला जायची आणि ही मुलगी पण कुठं कधी कॉलेजला वगैरे असायची. त्यामुळं ना जे काही कामं असतील पाण्यातली, भांडी वगैरे धुवायची घासायची, ते रात्री अक्का ऑफिसवरून त्या कामावरून आल्यावर. तर असं व्हायचं की त्या मुलीला जावं लागायचं नळावर वगैरे. आता नळ कुठं होता नेमका, ज्या चौकात झाड होतं, जिथं मंदानी ज्या चौकात सुसाईड केलं होतं त्याच चौकात थोडंसं राईट साईडला असा आतमध्ये नळ होता, सार्वजनिक नळ. तर तिथं त्या नळावर जावं लागायचं पाणी भरायला, भांडी वगैरे घासायला. तर आता ती मुलगी जी अक्काची, ती म्हटली की मी नाही जाणार एवढं रात्रीचं, मी काय करणार नाही तिकडं जाऊन, मला भीती वाटते. अक्का म्हणली ठीक आहे, तू नको करू, आता मी करेल कधी नाही का. तर एकदा ती अक्का ती भांडे घेऊन गेली तिथं भांडी घासायला त्या नळावर, रात्रीचं शुकशुकाट. पण अक्का ती वयस्कर होती, अनुभव एवढा तिने एक्सपिरियन्स सगळा बघितलेला, त्यामुळं न घाबरता ती गेली. आणि ती असा नळ होता, नळाचा ती पाणी नळाने तिने पाणी वगैरे सोडलं आणि भांडी घासत बसली होती. भांडी तिची सगळी घासून झाली. अक्का काय घाबरली नाही, तिला आवाज वगैरे येत होते मागून, कसे नाही चालण्याचे, कोणतरी हसतंय अचानक, काहीतरी बांगड्या वगैरे वाजतायत. पण तिने काय मागं वगैरे बघितलं नाही, इकडं तिकडं, ती आवाजाकडे लक्षच देत नव्हती. तिचं काम भलं आणि ती असं तिचं चाललं होतं. पण म्हणजे तिचं ध्यान होतं असं की काय काय होतंय सगळं ऑब्झर्व करायचं. असं सगळं होत असताना अक्का वळून बघत नाही, अक्का काय प्रतिसादच देत नाही. असं असताना अचानक अक्काने भांडी धुवायला घेतली आणि समोर जो कठाडा होता ना, म्हणजे अक्का बसली, अक्काच्या समोर कठाडा, भिंताशी नळाचा कठाडा, तो त्या नळाच्या कठाड्यावरून सरळ असे दोन पाय खाली दिसले अक्का समोर, तोंडाच्या समोर. असं अक्काने नंतर नंतर या सगळ्या गोष्टी चर्चेतून बाहेर आल्या होत्या.
तर समोर तिचे असे दोन पाय लटकलेले दिसले, जळालेले पाय असे. अक्कानी ती पण डेअरिंग बघा त्या बाईची किती, ती उठली भांडी वगैरे तिची घेऊन अर्धवटच आणि काहीच न बोलता तिथून गपचूप निघाली. तर असं म्हणतात की तिच्या मागं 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 तिच्या बाजूनी तिच्याकडं बघत बघत ही पोरगी ती मंदाजी होती, ती हसत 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 पळत होती. तिने स्वतःने येऊन असं कुणाला हार्म नाही केलं, परंतु तिच्या दिसण्याने घाबरून भीतीने काही लोकं गेली. अक्कानी त्या दिवशी कुणाला रात्री सांगितलं नाही, पण नंतर दुसऱ्या दिवशी ते झाडाखाली काही लोकं जमायचे ना, बायका वगैरे, मग तिने सांगितलं की असं असं झालं आहे मला 1-2 दिवसापूर्वी माझ्या पण आयुष्यात, तर काहीतरी आपण केलं पाहिजे ह्यासाठी, की ह्या गोष्टी मानतात नाही मानतात कोणी, आपण काहीतरी ह्या गोष्टीवर तोडगा काढू. मग काहीतरी कोणाच्या ओळखीचं कोण काय असं करून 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 असे ना साधारण खुर्शीद चाचा, त्यात मानीबाई, आणखीन एक जण, असे ना 3 मृत्यू झाले. त्या अक्काला काय झालं नाही, अक्का म्हणजे खंबीर बाई होती खूपच, पण असे 3 मृत्यू झाले. आणि नेमके ते झाले असे की शनिवारचंच, म्हणजे शनिवारी हे दोघांचं झालं आणि शनिवारच्याच दिवशी यांचे मृत्यू झाले. ह्या दोघांवर अंत्यसंस्कार झाले दुसऱ्या दिवशी, आणि ह्या जे बाकीचे 2-3 लोकं गेले होते ना ते देखील शनिवारीच गेले आणि दुसऱ्या दिवशी वगैरे त्यांच्यावर अंत्यसंस्कार. असं निव्वळ योगायोग असू शकतो, पण हे असं झालं होतं. आणि वस्तीनी एवढी दहशत त्यानंतर कधी आजपर्यंत पाहिली नाही, त्याच्या अगोदर देखील पाहिली नव्हती. मंदा प्रकरण एवढं गाजलं आमच्या इथं की म्हणजे त्याला तोडच नव्हती. बरं, सुसंस्कृत, सुशिक्षित, सुंदर दिसणारी मुलगी जिचा प्रत्येकाला हेवा वाटावा अशी, ती कधी काही कालांतराने एवढी दहशत आपल्या वस्तीत पसरवेल की लोकं घाबरतील, तिच्या नावाने घाबरतील, असं कुणाला वाटलंच नव्हतं. काहीतरी पर्याय करण्यात आला, कोणाला कोणाला बोलवलं लोकांनी, ओळखी पाळखीने काय काय तिथं पूजा अर्चा कसल्या कसल्या केल्या, आम्हा लोकांना माहीत नव्हतं. आम्हाला डायरेक्टली असं काही दिसलं नाही कधी, कारण आमच्यावरती वेळच आली नाही, आम्ही काही बाहेरच नाही. रात्री एरीशी आम्हाला 6, 7, 6, 6:30 नंतर घराबाहेर सोडत नव्हते, एवढी दहशत घेतली होती. बायका पुरुष मंडळी देखील 7-8 नंतर घराबाहेर नाही, सगळी चिडीचूप शांतता. बरं, आता वस्ती म्हटलं ना की कसं आहे, तिथं हौशे असतात, नवशे असतात आणि गवशे पण असतात. त्यामुळे काही लोक असे पण होते की त्यांनी उगीचच काहीतरी अफवा पसरवायची म्हणून पण एक दोन काहीतरी अनुभव असे सांगितले लोकांना की बघा असं असं झालं होतं, खरं काय खोटं काय त्यांचं त्यांना माहिती. पण वस्तीत चर्चा होती साधारण ते म्हणजे मंदा गेल्यानंतर 3-4 वर्ष तर वस्तीत अतिशय भयानक वातावरण होतं. त्यानंतर हळूहळू हळूहळू करून त्याची म्हणजे ते जे असतं ना एक काहीतरी त्याची गंभीर त्याचं स्वरूप ते कमी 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 झालं. आणि 10 वर्ष तरी लोकांनी ना म्हणजे मंदा असं नाव मुलींना ठेवलं नाही किंवा त्या नावाचा उल्लेख जरी झाला, आज पण मंदा नावाचा उल्लेख झाला तर सगळ्यांच्या डोळ्यासमोर पहिली येते मंदा पवार आणि तिने पसरवलेली दहशत. वैयक्तिक माझं विचाराल मात्र माझा काय असल्या गोष्टींवर विश्वास नाही. सुदैवाने काय असल्या गोष्टी बघायला भेटल्या नाही. ज्या दिवशी पण बघेल तेव्हा पहिलं येऊन आपल्या चॅनलवर सांगेल की हो बाबांनो खरं आहे. काय माहिती का की मी म्हणल की हे काय खरं नसतं, काय आपल्या याच्यावर विश्वास नाही, असल्या काही गोष्टी नसतातच. ठामपणे मी म्हणू शकतो. का म्हणू शकतो? कारण मी असा अनुभव कधी घेतलेला नाही, पाहिलेला नाही. परंतु दुर्दैवाने म्हणा, पण काही लोक असे आहेत समाजात की जे छाती बडवून सांगतील की हो भूत असतात, आम्ही स्वतः पाहिलीत, नक्कीच असतात. त्यामुळं मग अशा लोकांना काय बोलणार आपण? त्यांनी पाहिलेत म्हणून ते लोक सांगतात. त्यामुळं ते खूप अतिशय तो संशोधनाचा विषय की खरंच आहेत की नाहीत. वैयक्तिक मला विचाराल तर माझं उत्तर आहे आपला विश्वास नाही याच्यावर. मनोरंजन म्हणून घ्या हा अनुभव फक्त. काही यातून गैरसमज किंवा अंधश्रद्धा असं काय पसरवण्याचा मुळीच विचार नाही. त्यामुळं फक्त एंटरटेनमेंट म्हणून घ्या आणि तुमची आणि तुमच्या परिवारातल्या सर्व सदस्यांची काळजी घ्या. शुभरात्री. इतके चांगले होते ना दोघं की एकमेकांच्या घरी सांगितलं असतं ना तरी देखील त्यांनी घरच्यांनी कधीच नकार दिला नसता, इतके चांगले होते. आणि त्या अविनाशच्या एका मित्राला फक्त माहिती होतं, त्याला नंतर म्हणजे ह्या गोष्टी उघडकीस आल्या तर त्यांनी विचारलं, त्याला सांगितलं होतं अविनाशला की अरे तू जा आणि घरी सांग तुझ्या तिच्या आणि काय तुमचे लावून देतील लग्न, कारण ती पण खूप चांगली मुलगी, तू एवढा चांगला. तर त्या अविनाशचं बघा पोरगा कसा होता तुम्हाला सांगतो. तो बोलला की नाही आत्ताच नाही सांगणार, जेव्हा काय आम्ही होऊ दोघं पण, शिक्षण वगैरे आमचे कंप्लीट होऊ, कामधंदा चांगला लागेल तेव्हा मी सांगेल नक्की आणि आम्ही लग्न करूच. पण आत्ता हे सांगणं म्हटलं ना तर आपल्यापेक्षा जे लहान लहान मुलं मुली आहेत वस्तीत त्यांच्या मनावर काय परिणाम होतील, एवढा लांबचा विचार करणारा तो मुलगा. आजकाल अशी मुलं आहेत का? असो.